नमस्कार, चला पाहूया सफला एकादशी. या एकादशीच्या दिवशी तुळशीचे करा हे उपाय, आपल्यावर श्रीहरीची नक्कीच कृपा होईल. एकादशीचे शुभ मुहूर्त तसेच 2024 मध्ये 2 सफला एकादशी आहेत. काय कारण असेल त्याची माहिती आता आपण घेऊया. सफला एकादशी या दिवशी आहे नवीन वर्षातील पहिलीच एकादशी. भगवान विष्णूंची पूजा केल्यावर होईल मोठा फायदा. सफला एकादशीचे विशेष महत्त्व मानले जाते. ही एकादशी वर्षातील पहिल्याच दिवशी आहे. एकादशी उपवास. नवीन वर्ष सुरू झाले आहे, तसेच काही दिवसात नवीन वर्षातील पहिल्या एकादशीचा उपवास येणार आहे. वर्षभरात एकूण 24 एकादशी येतात, एक कृष्ण पक्षात आणि एक शुक्ल पक्षात. प्रत्येक महिन्याला येणाऱ्या एकादशीचे एक विशेष महत्त्व आहे. आता पौष महिन्यात कृष्ण पक्षाच्या एकादशी तिथीला पहिला उपवास केला जाणार आहे. या उपवासाला सिद्ध योगाने भगवान विष्णूची पूजा केल्यास सर्व कामे सफल होतात आणि मनोकामना पूर्ण होतात. सफला एकादशीचा मुहूर्त. पौष महिन्याच्या कृष्ण पक्षातील एकादशी तिथी 2024 मधील पहिली एकादशी असणार आहे. या उपवासाची सुरुवात रविवार 7 जानेवारीला पहाटे 3:44 सुरू होणार आहे. त्याचवेळी दुसऱ्या दिवशी सोमवार 8 जानेवारी रोजी पहाटे 4:12 समाप्त होईल. उदयतिथीनुसार एकादशीचा उपवास रविवार 7 जानेवारीलाच केला जाईल. एकादशी तिथीला उपवास करण्यासोबतच पारणाचेही विशेष महत्त्व आहे. या एकादशीचे पारण 8 जानेवारी रोजी सकाळी 6:54 ते 8 या वेळेत केले जाईल. आता एकादशीचे महत्त्व पाहूया. सफला एकादशीचे विशेष महत्त्व मानले गेले आहे. ही एकादशी वर्षातील पहिलीच एकादशी आहे. या दिवशी उपवास करून भगवान विष्णूंची पूजा केल्यास तुमच्या सर्व कार्यात यश मिळते. तसेच तुळशीसमोर तुपाचा दिवा लावल्यास तुमचे भाग्य वाढते. हा उपवास केल्याने तुम्हाला अश्वमेध यज्ञ करण्यासारखे पुण्य प्राप्त होते असे सांगितले जाते. सफला एकादशीच्या दिवशी करा तुळशीच्या या खास नियमांचे पालन, आपल्यावर श्रीहरीची कृपा होईल. तुळशीचे नियम.
पौष महिन्यातील कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीला सफला एकादशी म्हणतात. ही एकादशी नवीन वर्षाची म्हणजेच 2024ची पहिली एकादशी असेल, म्हणून या एकादशीचे महत्त्व आणखी वाढते. अशातच चला पाहूया सफला एकादशीच्या दिवशी तुळशी संबंधित जोडलेले काही खास नियम, जे लक्षात ठेवून प्रत्येक व्यक्तीला भगवान विष्णूंची कृपा प्राप्त होऊ शकते. एकादशी ही भगवान विष्णूंना तसेच पंढरपूरच्या विठ्ठलाला समर्पित मानली गेली आहे. एकादशी तिथी हिंदू धर्मात विशेष महत्त्व असणारी एकादशी तिथी भगवान विष्णूंना व भगवान विठ्ठलाला समर्पित मानली जाते. या दिवशी काही साधक भगवान विष्णूंचे नियमित व्रत करतात. असे मानले जाते की एकादशी व्रत केल्यामुळे साधकाला प्रभू श्री हरीची विशेष कृपा प्राप्त होऊ शकते. अशातच जर आपण सफला एकादशीच्या दिवशी तुळशी संबंधित काही उपाय केले तर त्यामुळे आपल्याला आपल्या जीवनात लाभ पाहायला मिळू शकते. सफला एकादशी शुभ मुहूर्त. पौष महिन्यातील कृष्ण पक्षाची एकादशी तिथी 7 जानेवारी 2024ला सकाळी 12 वाजून 41 मिनिटांनी सुरू होऊन समापन 8 जानेवारी 2024ला सकाळी 12 वाजून 46 मिनिटांनी होईल. अशातच उदया तिथी अनुसार सफला एकादशीचे व्रत 7 जानेवारी रोजी रविवारी असेल. अशा प्रकारे करा पूजा. सफला एकादशीच्या दिवशी तुळशीच्या झाडाजवळ एक तुपाचा दिवा लावा आणि तुळशी मातेची 21 वेळा परिक्रमा करा. त्याबरोबर या मंत्राचे जप करून साधक भगवान विष्णूंच्या कृपेला पात्र बनू शकतो. देवित्व निर्माता पूर्वभर्चितासी मुनेश्वरे नमी नमस्ते तुळसी पापमहर हरिप्रिये. या गोष्टींकडे कृपया लक्ष असू द्या. तुळशी भगवान विष्णूंना प्रिय आहे असे मानले जाते. अशातच एकादशीला तुळशीची पूजा केल्याने साधकाला सुख समृद्धीची प्राप्ती होऊ शकते. परंतु या गोष्टीकडे सुद्धा लक्ष देणे जरुरी आहे की एकादशीच्या दिवशी तुळशीमध्ये पाणी टाकू नये व तुळशीची पाने तोडू नये, कारण असे मानले जाते की एकादशीच्या दिवशी तुळशी माता भगवान विष्णूंकरिता निर्जला व्रत करते. ही कामे करा.
सफला एकादशीच्या दिवशी घरात तुळशीचे झाड घेऊन यावे आणि त्याला घराच्या उत्तर किंवा उत्तर पूर्व दिशेला लावावे. तसेच रोज तुळशीची पूजा करावी. असे केल्याने घरात सुख शांती येते. याचबरोबर सफला एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना खिरीचा नैवेद्य दाखवावा आणि त्या तुळशीचे पान जरूर टाकावे. याकरिता आपण एक दिवस अगोदरच तुळशीची पाने तोडून ठेवावी. या वर्षी 2024 मध्ये सफला एकादशी येईल दोन वेळ. 2024 मध्ये दोन वेळा सफला एकादशी व्रत येईल. एक वर्षाच्या सुरुवातीला म्हणजेच जानेवारी महिन्यात आणि दुसरी सफला एकादशी वर्षाच्या शेवटी म्हणजे डिसेंबरमध्ये येईल. चला पाहूया याचे कारण काय आहे ते. हे आहे कारण. इंग्रजी कॅलेंडरनुसार एका दिवसात 24 तास असतात आणि वर्षात 365 दिवस. तेच जर हिंदू कॅलेंडरची गोष्ट पाहिली तर ते तिथीच्या आधारावर असते, ज्याच्या आधारे सर्व हिंदू व्रत व सण साजरे केले जातात. हिंदू कॅलेंडरची तिथी 24 तासापेक्षा जास्त किंवा कमी वेळेचा असू शकतो. वर्ष 2023 मध्ये अधिक मास असल्यामुळे एका महिन्याची अधिक वेळ वाढली होती, म्हणून सफला एकादशी 2024 मध्ये आली आहे. सोबतच 2024 ची दुसरी पौष कृष्ण एकादशी तिथी 26 डिसेंबरला असेल. तर ही होती सफला एकादशीची माहिती. तुम्हाला माहिती कशी वाटली नक्कीच कळवा. कमेंटमध्ये जय श्री हरी किंवा जय हरी विठ्ठल लिहून पाठवा. माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करा. भक्तिमय माहिती घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनला दाबून ऑल दाबा. धन्यवाद.